सव्वीस एप्रिल रोजी खामगाव शहर व तालुक्यात ढगाळ वातावरणात विजेच्या गडगडाटामध्ये सायंकाळच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपीट झाली. अचानक आलेल्या या पावसामुळे कृषी उत्पन्न बाजारातील व्यापाऱ्यांना धान्य झाकण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागला. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसाने वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. मात्र या हवामानाच्या पावसामुळे बागायतदार शेतकऱ्यांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. संत्रा व पपईच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे केळीची झाडे पडली तर संत्र्याच्या झाडांचेही नुकसान झाले आहे. मुसळधार अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असले तरी हजारो रुपये खर्च करून फळझाडे लावली आहे. खामगाव शहर व चितोडा, अंबिकापुरा, कोरोली, पिंपराळा, टेंभुर्णा, आवार, लाखनवाडा, अटाळी, आंबेटाकळी, अंबिकापूर, अतराज, बोथाकाजी, चिंचपूर या तालुक्यामध्ये कृषी विभागाने सर्वेक्षण करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दस्तापूर, हिवरखेड, जलकातेली, कदमपूर, कांचनपूर, किन्ही महादेव, कुंबेफळ, लोणी गुरव, नागापूर, पळशी, पिंपरी देशमुख, पिंपराळा, रामनगर, रोहना, संभापूर, शहापूर, शिर्लामाने, उमरटाळी, वज्जर आदी गावात अवकाळी पावसासह जोरदार गारपीट झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सत्तावीस एप्रिल रोजी सकाळपासून सुद्धा ढगाळ वातावरण अवकाळी पावसाची सुरुवात झाली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.